आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अद्वितीय पराक्रम, ज्याचं वर्णन शब्दात करता येणे मुश्किल आहे, पण तरीही प्रयत्न करू. ही लढाई आहे उंबरखिंडीची, ज्याचं वर्णन करणे म्हणजे सूर्याला आरसा दाखवल्याप्रमाणे आहे. तर नमस्कार, मी प्रदीप आणि तुम्ही पाहत आहात Hindavi Swaraj, जिथे आपण चर्चा करतो आपल्या सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. चला तर मग सुरुवात करू या रोचक इतिहासाला. शिवरायांना युद्धामध्ये सर्वसामान्य सैनिकांचा रक्तपात नको होता. युद्धामध्ये साधायचे असते ते राजकारण. प्राप्त परिस्थिती त्यांना मुघलांशी तहाची बोलणी यशस्वी करायची होती, पण आपला वचकही निर्माण करायचा होता. कारतलब खानाचा अहंकार ठेचणे, त्याच्यामार्फत शाहिस्ते खानाच्या फाजिली आत्मविश्वास पस्त करणे, बलाढ्य मुघलांच्या फौजेत भय निर्माण करणे, स्वराज्यासाठी भरपूर खजिना, अश्वबळ आणि शस्त्र अस्त्र प्राप्त करणे, हे सारे शिवाजी महाराजांनी उंबरखिंडीच्या लढाईत साध्य करून मिळवले. उंबरखिंडीत कारतलब खानाची कोंडी करून त्याला मार मार मारले. हे शिवरायांच्या युद्धनीतीचे एक अद्भुत सुवर्णपान ठरले. अफजल खान वधानंतर तात्काळ शिवरायांनी कोल्हापूरपर्यंतचा मुलूख काबीज केला. पन्हाळ्याचा मुक्काम लांबत गेला. आदिलशाहीचा सिद्दी जौहरचा वेढा पन्हाळ्याला पडला. दुसऱ्या बाजूने औरंगजेब हा मुघल तख्तावर बसलेला होता आणि त्याने आपला मोर्चा हा दख्खनकडे वळवला. त्याने आपला मामा शाहिस्ते खान याची नेमणूक स्वराज्य जिंकून घेण्यासाठी केली व त्याच्यासाठी प्रचंड सेनासमुदाय आणि खजिना घेऊन शाहिस्ते खान महाराजांच्या स्वराज्यावर पेचिरात करत निघाला व पुण्याच्या दिशेने सरकू लागला. पन्हाळ्यावरून निघून जाणे हा एकच पर्याय होता. शेवटी पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून महाराज बांदलाच्या शिबंदीसह पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे गेले. ते घोडखिंडीत तीनशे बांदलांनी केलेल्या शौर्यमय समर्पणातून आणि बाजीप्रभू देशपांडे सारख्या वीरांच्या बलिदानाने अर्धे होऊन उत्तरेकडून मुघल आणि दख्खनेमध्ये आदिलशाही असे महाराजांचे दोन प्रमुख शत्रू समोर उभे ठाकले होते. उपलब्ध सैन्यबळ, साधनसामग्री आणि समोर उभे असलेले संकटे पाहून महाराजांनी सावध पावित्रा घेण्याचे ठरवले. त्यांनी रुस्तुमे जमालला मध्यस्थी करायला लावून आदिलशाही मैत्रीचा तह केला. किल्लेदार त्र्यंबकपंतांना सांगून पन्हाळा सिद्दी जौहरला दिला. मुघली सैन्याचा धैर्याने सामना करणे हेच महाराजांचे या प्रसंगी प्रथम ध्येय होते. शाहिस्ते खानने चाकणचा संग्रामदुर्ग नेस्तनाबूत केला आणि ऑक्टोबर सोळाशे साठमध्ये खान पुण्याला परतला. महाराजांचे त्यांच्याशी तहाचे प्रयत्न सुरू होते, पण खानाने काहीही न मानता स्वराज्याचा मुलूख जाळणे सुरूच ठेवले. दरम्यान शाहिस्ते खानाने आदिलशहाविरुद्धही आघाडी उघडली. आपल्या विश्वासातल्या कारतलब खानाला परिंडा किल्ला घ्यायला त्याने पाठवले. घाबरून किल्लेदाराने किल्ला न लढवताच कारतलब खानाला देऊन टाकला. शाहिस्ते खानाने कारतलब खानाचा भव्य सत्कार केला आणि महाराजांच्या ताब्यातील कल्याण भिवंडीपासून नागोठाण्यापर्यंतचा संपूर्ण कोकण प्रांत घेण्यासाठी कारतलब खानाची नेमणूक केली. कारतलब खान शाहिस्ते खानाचा अत्यंत विश्वासू सरदार होता, म्हणून मुघल दरबारी त्याचे वजन होते. त्याच्या वडिलांना जहांगीर बादशहाने कारतलब ही पदवी देऊन गौरवले होते. औरंगजेब आणि दारा शिकोहमध्ये गादीसाठी झालेल्या युद्धात त्याने औरंगजेबाच्या बाजूने पराक्रम गाजवला होता. कारतलब याच पदवीने औरंगजेबाने त्याचाही सन्मान केला होता. असा पराक्रमी कारतलब खान आता महाराजांचे कोकण काबीज करायला निघाला होता. खानासोबत होती रायबागन. ही वऱ्हाडातील माहूरच्या उदाराम देशमुख या मुघली सरदाराची पत्नी सावित्रीबाई होती. पतीनंतर तिने कारभार हाती घेतला होता. औरंगजेबाच्या हुकमानुसार तिने वऱ्हाडातील मोगल सरदार हरचंद राय याचे बंड मोडून काढले होते, तेही रणांगणात स्वतः उतरून. औरंगजेबाने तिचा सन्मान करून पंडिता रायबागन हा किताब दिला. अशी वाघीण कारतलब खानाबरोबर होती. त्याशिवाय जयंतराव कोकाटे, जाधवराव सर्जेराव गाठे असे अन्य मराठी सरदारही होते. अमरसिंह, मित्रसेन कश्यप, चौहान असे राजपूत सरदारसुद्धा होते. सुमारे वीस हजार सैन्य, भरपूर घोडे, बैल, खजिना आणि नामवंत अनुभवी सरदार घेऊन कारतलब खान पुण्याहून लोणावळ्याकडे आला. मराठ्यांच्या फौजांना चुकवून कुठल्या घाटाने कोकणात उतरायचे याचा खान विचार करत होता. लोणावळ्यातून कोकणात उतरायला दोन घाट होते. खंडाळा, बोरघाट, खोपोली किंवा कुरवंडा, उंबरे, पेण हे घाट मुळशी किंवा पनवेलच्या खोपऱ्यातून उतरून लांबचे आणि अवघड होते. एवढा लवाजमा घाटातून उतरवायचा तर तुलनेने कमी अंतराचा आणि सोपा घाट घेणे खानाला गरजेचे होते. कारतलब खानाच्या प्रत्येक हालचालीची बातमी राजगडावर शिवरायांना मिळत होती. राजांच्या हेरखाते खानाच्या चारही बाजूने पसरले होते. महाराजांनी सर्व सैन्यांच्या तुकड्यांना एकत्र येण्यास सांगितले. या फौजांची जमवाजमव आपण पेण येथे करत आहोत ही बातमी खानाच्या कानापर्यंत जाईल याचीही सोय महाराजांनी केली. महाराजांचे दोन प्रमुख हेतू होते. एका बाजूने खानाच्या मनात भीती निर्माण करणे आणि दुसऱ्या बाजूने त्याच्या अति आत्मविश्वासपूर्ण अहंकाराला फुंकर घालून जाळ्यात ओढणे. नेमके तेच झाले. मराठे आपल्यावर हल्ला करणार, त्यांना हूल द्यायची, त्यांच्यापर्यंत खोट्या हालचालीची बातमी पोहोचेल याची व्यवस्था करायची आणि ऐनवेळी प्रत्यक्ष आपला गुप्त मार्ग आचरून दिशाभूल करायची. खानाने पूर्ण योजना सिद्ध केली. बोरघाटातून फौज जाणार अशी हालचाल केली, पण लोणावळ्याआधीच लगेच मार्ग बदलून कुरवंड्याकडे कूच केली. कुरवंड्याचे पठार सोडले की घाटमाथा लागतो. तिथून खाली उतरले की चाकणचे टेप. कुरवंडा घाटापासून चावणीचे अंतर सुमारे पंधराशे फूट, तेही सरळसोट उताराचे. म्हणजे खाली आल्यावर पुन्हा घाटावर परतून जाणे सोपे नाही. पराकाष्ठेचे कठीण कर्म. त्यातून अंबा नदी कोकणातल्या इतर नद्यांसारखी पावसाळ्यात सुसाट खळखळाट वाहते, तर जानेवारी फेब्रुवारीपर्यंत कोरडी ठक्क पडते. माथ्यावर कडक ऊन, उष्मा, दमट वातावरणात घामाघूम होणे आणि प्यायला पाणीच नाही अशी बिकट अवस्था.
छावणीपासून पुढे उतार कमी. अंबा नदीच्या काठाने जाणारी वाट, दोन्ही बाजूने उंच उंच डोंगर, गच्च झाडी आणि बाजूला अंबा नदीची दरी. या दरीच्या खालच्या भागातली चिंचोळी जागा म्हणजेच उंबरखिंड. शेवटचा चढ चढला की खाली उंबरेगाव. या चढावरच्या टेकडीवरून दरीवर सहज लक्ष ठेवता येते. सह्याद्रीने जणू उंबरखिंडीचे रणक्षेत्र शिवरायांसाठी खास सजवून ठेवले होते. दोन दिवस आधीच शिवाजी महाराज नेतोजी पालकर, तानाजी मालुसरे, मोरोपंत पिंगळे यांच्यासोबत राजगडावरून निघून उंबरखिंडीच्या खालच्या भागात पोहोचले. जवळजवळ हजार सैन्य राजांनी कारतलब खानाच्या क्षणोक्षणाच्या हालचालीवर लक्ष ठेवत होतं. सैन्याला उंबरखिंडीच्या चहूबाजूंनी तैनात केले. स्वतः राजे नेतोजींसह उंबरखिंडीच्या खाली असलेल्या टेकाडावर राहिले. अंबा नदीच्या चहूबाजूंनी डोंगर झाडीत तुकड्या ठेवल्या. एकही तुकडी घाट न उतरता कुरवंड्याच्या पठाशेजारी जंगलात लपवली होती. कारतलब खानाची फौज पठार सोडून उतरली की लगेच कुरवंड्याचा वरचा मार्ग बंद करायचा, म्हणजे खानाने माघारी परतायचे ठरवले तरी शक्य होणार नाही. आदल्या दिवशी सर्व यंत्रणा जागोजागी सुसज्ज झाली. खानाला वाटत होतं आपण बोरघाटाने चाललो आहोत असे भासवून मराठ्यांना फसवले आहे. राजांनाही खानाला वाटते तसेच होत आहे हा गुप्त देखावा निर्माण केला होता. पण खानाला कल्पनाही नव्हती की राजांचा प्रत्येक हेर त्याच्या प्रत्येक पावलावर डोळा ठेवून होता. उंबरखिंडीतून राजांना फसवून कोकणात उतरून जाणाऱ्या खानाला माहीत नव्हते की तो स्वतःहून उंबरखिंडीच्या पिंजऱ्यात अडकणार होता. मंगळवार उजाडला. कुरवंड्याच्या पठारावरून कारतलब खानाचा भलामोठा लवाजमा घाटाच्या उतरणीला लागला होता. पण डेरेदार, बाजार बुजणे, व्यापारी खजिना, जनाना अशा भरमसाठ पसारा घेऊन उतरणे अवघड जात होते. सुरुवातीला घाटमाथ्यावर थंडावा होता. शिवाय उलट दिशेमुळे उतरताना ऊन लागत नव्हते, म्हणून मुघलांना तेवढा त्रास झाला नाही. पण छावणीवरच्या विश्रांतीनंतर जेव्हा फौज निघाली तेव्हा त्याच्या नाकी नऊ येऊ लागले. अंबा नदीच्या चिंचोळ्या दरीमधून हा पसारा धीम्या गतीने कसाबसा उतरू लागला. दुपारचे टळटळीत ऊन, तापलेले पातळ नदीचे खोरे, पात्र पिण्याच्या पाण्याचे एकही डबके नजरेस पडत नव्हते. कोकणाच्या दमटपणाची सवय नसलेली मुघली फौज घामाधूस झाली. कधी एकदा उंबऱ्यात पोहोचतो ही अवस्था. कशीबशी पुढची तुकडी वाकणपर्यंत पोहोचली. कारतलब खान आणि रायबागन पिछाडीला छावणीपाशी होते. खानाच्या दमलेल्या, घामाने ओल्याचिंब झालेल्या फौजेने अंबानदीची दरी आणि खिंड गच्च भरलेली. सूर्य अंग जाळत होता आणि अचानक रणवाद्य वाजू लागली. घोडदळ, पायदळ सर्व लवाजमा आपापल्या जागीच थबकला. काय होते आहे खानाला कळलेच नव्हते. आवाजाची दिशाही समजत नव्हती. डोळ्यासमोर काहीही दिसत नव्हते आणि अचानक चारही बाजूने दगड, बाण, बंदूक गोळ्या याचा मारा येऊ लागला. वाकणपुढच्या टेकडीवरून राजांबरोबर असलेल्या सवंगड्यांनी अद्भुत मारा करत खानाची पुढची सैन्य तुकडी पूर्ण जायबंद केली होती. समोर कोणीच दिसत नव्हते. चढाई कुणावर करायची समजत नव्हते. फक्त मार खात राहणे एवढेच मुघलांच्या हाती राहिले होते. खानांपर्यंत बातमी पोहोचली होती. खरं तर तो गोंधळात होता, तरी पण त्याने फौजेला लढण्याचा आदेश दिला. अमरसिंह, मित्रसिंह या राजपूतांनी प्रयत्न करून पाहिला, पण चारही बाजूने दगडांचा मारा होत आहे.
मराठे कुठे दिसत नव्हते. मागच्या फौजेने कुरवंड्याच्या दिशेने मागे फिरायचे ठरवले, पण लगेच त्याच्या लक्षात आले की वरचा मार्गही मराठ्यांनी बूच लावून बंद केला. खानाची माणसं हतबल होऊन मरू लागली. नुकसानच नुकसान. दुपारपर्यंत फौज जागच्या जागीच बसून फक्त मार खात राहिली. रायबागनला फौजेची ही अवस्था पाहवत नव्हती. सामना करण्यासाठी समोर कुणी दिसत नाही. आपण मात्र संपूर्ण नजरेच्या आणि बाणांच्या टप्प्यात आहोत. चारही बाजूने कोंडले गेलो आहोत हे तिला कळून चुकले होते. तिने कारतलब खानाला शरण जाण्याचा सल्ला दिला, पण अहंकाराने भरलेला खानाला शरण जाणे पसंत नव्हते. तो सैन्याला लढा लढा म्हणून सांगत होता. त्याचे सैन्य मात्र हातात काहीच उरले नाही हे जाणून हलत नव्हते. मराठ्यांनी मात्र आता हल्ला तीव्र केला होता. शेवटी खानाने शरणागती स्वीकारत आपला दूत तह तह करत महाराजांकडे पाठवला. महाराज उंबऱ्याच्या मैदानात आले. शुभ्र घोड्यावर, अंगावर चिलखत, शिरस्त्राण चढवलेले, सोन्याचा कमरपट्टा लटकलेली तलवार, पाठीवर ढाल, गंभीर मुद्रेच्या रणवेशातील शिवाजी महाराज कारतलब खानाच्या दूतासमोर उभे राहिले. कळकळीला येऊन दूताने शहाजीराजांच्या दोस्तान्याची आठवण करून देत शाहिस्ते खानाच्या आग्रहाने कोकणात उतरण्याची चूक मान्य केली व अभय देत खानाला व फौजेला जीवनदान द्या ही याचना केली. शाहिस्ते खानाने गेल्या वर्षभर स्वराज्याचा बराच मुलूख बेचिराख केला होता. कोणतीही दयामाया न दाखवता रयतेला त्रास दिला. याचा सूड म्हणून सर्व मुघली फौजेला कापणे किंवा बंदी बनवणे राजांना सहज शक्य होते. पण शिवाजी महाराज भावनेच्या आहारी व्यवहार विसरणारे नव्हते. व्यवहार चातुर्य हा त्यांचा अंगभूत गुण होता. राजांना हवा तो कारतलब खानाचा भला मोठा व अफाट खजिना आणि शस्त्रास्त्रे. शाहिस्ते खानाचे सामर्थ्य मोठे होते. लढा चालूच राहिला तर आर्थिक बळाची मोठी व अधिक गरज होती. शिवाय किंवा सोनोपंतामार्फत महाराजांनी शाहिस्तेखानाकडे तहाची बोलणी चालू होती. कारतलब खानाच्या सैन्याने केलेली कत्तल तहाला खीळ बसवून मुघली सत्तेच्या रोषाचे कारण बनू शकले असते. जर एवढी मोठी फौज बंदी बनवायची तर त्याचा अतिरिक्त भार अंगावर पडला असता. गरज होती शांत आणि गंभीर विचार करून घेतलेल्या निर्णयाची. शौर्य कार्य रणात हवेच, पण औदार्य आणि चातुर्य या क्षणी महत्त्वाचे होते. शिवाजी महाराज कठोर न्यायप्रिय होते, पण क्रूरतेच्या विरोधात होते. राजांनी कारतलब खानाला अभय द्यायचे ठरवले, पण इथे एक अट टाकली. सर्व सरंजाम, शस्त्रास्त्रे टाकून फक्त अंगावर असलेल्या कपड्यांनीच माघारी परत जायचे. खानाच्या दूताने महाराजांच्या सर्व अटी मान्य केल्या. पर्यायच नव्हता, मान्य कराव्याच लागल्या. राजांकडून सैन्याला युद्धबंदीचा आदेश गेला. संदेश सरळ घाटमाथ्यावर कुरवंड्यापर्यंत पोहोचला. कुरवंड्याच्या बाजूचा अडथळा दूर झाला. क्रमाक्रमाने खानाचे सैन्य वर चढते कुरवंड्यापाशी एकत्र झाले. मराठ्यांनी प्रत्येकाची झडती घेऊन सोडले. सर्वप्रथम असलेल्या खाली मान घालून चालणाऱ्या कारतलब खानाचाही जीव वाचला म्हणून सुस्कारा टाकण्यामध्ये सर्वात पुढे तोच होता. लढताच न आल्याने शल्य शरणागतीचा अपमान व हातचे सर्व काही देऊन टाकण्याची हतबलता आणि तरीही जीवदान मिळाल्याचे समाधान असे सारे भाव खानाच्या चेहऱ्यावर दिसत होते.
सर्व सैन्य एकत्र जमल्यावर सपशेल पराभूत होऊन खान आला तसा माघारी निघून गेला. दुपार टळून गेली होती. आता कुरवंडेच्या घाटापासून उंबरखिंडीपर्यंत मराठे पसरले होते. कापड चोपड, दागदागिने, तंबू डेरे, बंदुका, इतर लहान मोठी शस्त्रे, धनधान्य, घोडे, खानाचे सारे ऐश्वर्य गोळा केले आणि बैल घोड्याच्या पाठीवर टाकून राजगडाकडे रवाना झाले. काही घडलेच नाही अशी शांतता संध्याकाळी उंबरखिंडीत रेंगाळत होती. या लढाईचे विस्तृत वर्णन येते ते परमानंदाच्या शिवभारतात. जेधे शकावली, शिवपूर देशपांडे शकावली, शिवापूर शकावली उंबरखिंडीच्या लढाईच्या वेगवेगळ्या तारखा नोंदवतात. शके पंधराशे ब्याऐंशी माघ शुद्ध चतुर्दशी म्हणजे दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट. पण तिथीवार याचा ताळमेळ पाहता तो दिवस पौष वद्य चतुर्दशी पंधरा जानेवारी सोळाशे एकसष्ट असावा. उंबरखिंडीचे युद्ध इतिहासात प्रसिद्ध झाले ते त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेमुळे. शिवरायांच्या सुमार एक हजार फौजेने धूळ चारली होती. इतक्या कमी सैन्याला आपल्यापेक्षा वीस पटीने मोठ्या फौजेवर विजय मिळवल्याचे दुसरे उदाहरण जगाच्या इतिहासात नाही. खरे तर युद्ध म्हणजे रणात दोन्ही सैन्यांनी समोरासमोर लढाई झाली नाही, पण उंबरखिंडीची लढाई म्हणजे अदृश्य शत्रूसमोर लढता न आल्यामुळे काहीही न करता अडकून पडलेले स्वीकारलेला पराभव हा लढाईचा प्रकार म्हणजे रणक्षेत्रात शत्रूंनी केलेली कोंडी. प्रतापगडच्या युद्धात सुद्धा आपल्याला हवे तसे रणक्षेत्र शिवरायांनी निवडून अफजल खानाचा पराभव केला. इथे कारतलब खानाने निवडलेल्या मार्गाला राजांनी आपले रणक्षेत्र बनवले. कुरवंडा उंबरखिंडीच्या दगडादगडांचा, झाडाझाडांना केलेला सूक्ष्म भौगोलिक अभ्यास शिवरायांच्या सखोल भूगोलाच्या ज्ञानाचा द्योतक होता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे राजांना फसवून पाहणाऱ्या कारतलब खानाच्या प्रत्येक हालचालीचे आणि क्षणाक्षणाचे निरीक्षण करणारे प्रबळ हेरखाते. शिवरायांनी प्रबळ गुप्तहेर यंत्रणा ही किती ताकदवान होती हे कागदपत्रे सांगत नाही, पण युद्धाच्या योजनाबद्ध कृतीतून त्याचे दर्शन घडल्याशिवाय राहत नाही. शत्रू शरण आल्यावर काय करायचे, मारायचे की सोडायचे हा निर्णय त्या त्या परिस्थितीवर अवलंबून असतो. पण शिवरायांना युद्धामध्ये सर्वसामान्य सैनिकांचा रक्तपात नको होता. युद्धामध्ये साधायचे असते ते राजकारण, प्राप्त परिस्थिती. त्यांना मुघलांशी तहाची बोलणी यशस्वी करायची होती, पण आपला वचकही निर्माण करायचा होता. कारतलब खानाचा अहंकार ठेचणे, त्याच्यासोबत शाहिस्ते खानालाही आपला दणका दाखवणे, बलाढ्य मुघली फौजेत भय निर्माण करणे, स्वराज्यासाठी भरपूर खजिना, अश्वबळ आणि शस्त्र प्राप्त करणे हे सारे शिवरायांनी उंबरखिंडीच्या लढाईत साध्य केले. जगाच्या इतिहासातील विषम सैन्य संख्या असताना भौगोलिक परिस्थितीचा फायदा कोंडी करून शत्रूला लढू न देता संपूर्ण शरण यायला कसे लावायचे, सारे सर्वोत्तम उदाहरण म्हणजे उंबरखिंडीची लढाई. कारतलब खानाची कोंडी हे शिवरायांच्या युद्धनीतीचे एक अद्वितीय सुवर्णपान ठरले. आपण काय काय करू शकतो हे शिवाजी महाराज प्रत्येक कृतीतून आम्हाला सांगत आहे.
पण ते अंगीकृत करण्यात आम्ही कुठंतरी कमी पडत आहोत असं मला वाटत आहे. उंबरखिंडीची लढाई व महाराजांचे चातुर्य, बुद्धिमत्ता, भौगोलिक अभ्यासाचा इतिहास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व आपल्या हिंदुत्वाच्या इतिहासाचे असेच व्हिडिओ मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व परत भेटू महाराजांचा व आपल्या हिंदुत्वाचा इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.